व्यवस्था शिर्डी श्री साईबाबा समाधी शताब्दी मंडप आहे हा. या ठिकाणी रोज बाबांची भजन, अभंग, वेगवेगळे कार्यक्रम होत असतात. आणि या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता बाबांचं लाईव्ह दर्शन. ओम साईराम. साईराम.
प्युअर फायबर आहे का?
बोला सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज राज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ.
आपण का घालू नको, तू एक्स मध्ये कर. अरे तांबडी जगत निघाल.
मित्रांनो, हे जे आपण समोर पाहता हे साईबाबाच्या समाधी मंदिरावरचा कळस आहे. या कळसाचं दर्शन यानंतर या ठिकाणी मंदिराला खेटूनच द्वारकामाई दर्शन रांगा, या ठिकाणी आपण द्वारकामाई दर्शन रांगेसाठी जाऊ शकता. खूप मंदिर परिसरामध्ये खूप छान असा सुगंध.
कोणाकडे चालले तुम्ही?
साईबाबा.
ते नाही सांगत ते. बस आहे का काय?
कुठं जायचंय तुम्हाला?
आम्हाला रोडवर निघायचं, जेवणाचं कोणाकडे आहे?
कुठं जेवण करायला जायचंय?
या बस आहे, बस आहेत ना आपल्याला घरी.
हा, कुणालच्या?
नाही, साईबाबाच्या जेवण करायचं आणि मग लागे तर निघायचं आहे आपल्या बसाईकडे, मग बाहेर निघायचं आहे रोडाला.
तुम्हाला रोडला हा रस्ता सरळ रोडला जातो, पण तुम्हाला नेमकं जायचंय कुठं?
हो का?
जेवणाला जायचं आहे.
आम्हाला बस लवकर जायचं आहे, आमच्या बस आहेत.
तुमच्या बस आहेत का?
हो, आम्ही देवरी जिल्हा, गोंदिया जिल्हा.
कुठून आणले तुम्ही? बरं, मग आता सरळ ना, सरळ हा रस्ता डायरेक्ट हा हा रोड का सरळ त्या हायवे लागतो बघा. मग बघा तुमच्या बस कुठे येतं. को- कोणाचा फोन नंबर वगैरे आहे का तुमच्याकडे?
कोणाकडे आम्ही तिथंच ठेवलं नाही म्हणलं तर.
मग तुम्ही हुकलेत काय नेमके, चुकलेत?
चला मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर बरेच असं हे भाविक भक्त काही मेळ न लागल्यामुळे त्यांची दिशाभूल होते आणि मेळ लागत नाही. चला, थोडीशी सेवा करण्याचं काम केलेलं आहे. बाबा लवकर त्यांना त्यांच्या गाड्यांपाशी नेऊन पोहोचू दे. ओम साईराम. सदानिंब वृक्षस्य मूलादिवासा सुदास्त्रा विना तिक्तमप्रियतम तरुकल्पवृक्षादिकं साधयंतम तमामीश्वरम हो साईनाथम.
यांनी संरक्षण ऑफिसवर
हा दोन लिंबाचा वृक्ष आहे ना, लिंबाचं झाड आहे ना, हे या झाडाच्या खाली बाबांचं गुरुस्थान आहे.
हॅलो.
आणि हे गुरुस्थान तुम्हाला सांगतो बघा, या ठिकाणी बाबांच्या गुरूंची समाधी म्हणा, ज्यावेळेस या ठिकाणी उकरण्यात आलं त्या ठिकाणी सात देवी लागलेले भेटले आणि त्या ठिकाणी बाबांनी बाबांचं गुरुस्थान म्हणून घोषित केलेलं आहे. हा मंदिराच्या पाठीमागील भाग समोर दर्शन. मगाशीच खूप सुंदर अशा प्रकारचं मामिनीने आम्ही दर्शन केले आणि दर्शन केल्यानंतर आम्ही थोडंसं शॉपिंग खरेदी करण्यासाठी आलो. या ठिकाणाहून दिसणार नाही.
विकास पाटील, सुरेश निकम यांनी गेट दोन जवळ जाण्याचे करावे.
या ठिकाणी गुरुस्थान आहे. शिर्डीला आल्यानंतर जुन्या आठवणी लगेच स्मरणात राहतात. ज्या ठिकाणी सात आठ वर्ष खरं तर दाजींबरोबर या ठिकाणी राहिलो.
भूमिका संजय बोरे, राहणार भंडारा.
आज या ठिकाणी हे चार नंबर गेट आहे.
भूमिका संजय बोरे, राहणार भंडारा, गेट क्रमांक तीन कडे येण्याचे करावे. आपला परिवार आपली वाट पाहत आहे.
भक्तांसाठी खूप वा, हे चार नंबर गेट आणि बरोबर या ठिकाणी
तुळसाबाई मालत्रे, राजगुरुनगर यांनी गेट चार जवळ जाण्याचे करावे.
तुकाराम घर आमचं दुकान होतं.
राजेश मालत्रे तुमची वाट पाहत आहे.
कसं वाटतंय मित्रांनो? खूप सुंदर आहे ना? <laughs> वा, पालखी निघाली साईची. साई वा.
भूमिका विजय भुरे, राहणार जवाहरनगर, जिल्हा भंडारा, गेट क्रमांक तीन कडे येण्याचे करावे. भूमिका विजय भुरे, राहणार भंडारा यांनी गेट क्रमांक तीन कडे येण्याचे करावे. आपला परिवार आपली वाट पाहत आहे.
माजलगाव यांनी गेट चार वर जाण्याचे करावे. प्रल्हाद नितीन जीवन पानळे.
हा, हॅलो.
जल्दी खा के जाबो करता कोनो तो घूमो घूमो बारह बजे तक के घूमे बर। काबर नहीं आबो ये दे तो भाई पास में है जी। कहा जबो तो बोलत हो चलो।
बहुत डिफिकल्ट काम कर रहे
हाँ।
पोस्ट वोस्ट लगा रहे, स्टोरी वोरी डाल रहे, भाई अपना मिशन कंप्लीट कर रहे।
संध्या अटवार, सुरेश अटवार, नागपूर यांनी चौकाच्या संरक्षण कार्यालयात जाण्याचे करावे.
आपल्या एकदा काढा.